बेस्टच्या MUMBAI बेस्टच्या पतपेढीचं निवडणूक झाली काल, त्याचा रिझल्टही आला आणि दुर्दैवाने आम्ही त्याच्यामध्ये हरलो. जे जिंकले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना एवढीच विनंती करतो की मागच्या नऊ वर्षामध्ये बेस्ट पतपेढी एका अशा उंचीवर आम्ही नेलेली आहे, ती उंची आपण कृपा करून कायम ठेवावी आणि त्या पतपेढीतून कामगारांची सेवा व्हावी एवढी मी इच्छा व्यक्त करतो आणि त्यांनासुद्धा विनंती करतो. आता आपण म्हणाल की हे कसं काय घडलं? माझ्याकडे बारा हजार कर्मचारी असताना माझे स्वतःचे ह्या गोष्टी कशा काय घडू शकल्या? तर हे तर मागच्या मागच्या एक आठवडाभर चाललेलंच आहे. प्रचंड पैशाचा ओघ आला आणि त्याच्यासमोर आम्ही टिकू शकलो नाही. मला असं वाटलं होतं की कर्मचारी पैसे जरी घेतले तरी सगळं पाहून मी जे काय बेस वाचवण्यासाठी मागच्या दोन वर्षापासून तडफड करतो आहे, कर्मचाऱ्यांना घेऊन, प्रवासी संघटनांना घेऊन, लोकांकडे जाऊन, विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये लोकांना सर्वांना निवेदनं देऊन, फाईल देऊन, मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून जे काय मी बेस वाचवण्यासाठी करतो आहे त्याच्यामुळे माझ्याबरोबर कर्मचारी राहील आणि मतदान करेल असं मला वाटलं होतं. पण देशाचा ट्रेंडच बदलला आहे, त्याला काय करता येणे शक्य नाही. आणि म्हणून कारण आम्ही कमी पडलो केवळ पैशामध्ये, कॉन्टॅक्ट करण्यामध्ये सुद्धा थोडं बहुत कमी पडलो आणि बी जे पीने सगळी आपली पूर्ण यंत्रणा पैशासकट, अधिकारासकट सगळी यंत्रणा उतरवली. मलाही आश्चर्य वाटतो, साध्या पतपेढीच्या निवडणुकीमध्ये एवढ्या सिरियसली हा पक्ष ते सगळं काही घेतो आहे, त्याच्याबद्दल त्यांचं त्यांचं स्वागतही केलं पाहिजे, त्यांचं कौतुकही केलं पाहिजे आणि त्यांच्यापासून देशाला भीती आहे हे सुद्धा सांगितलं पाहिजे. कारण कुठची गोष्ट मिळत नाही तर अशा तऱ्हेचा सत्ता वापर करायचा, अशा तऱ्हेचा पैशाचं वाटप करायचं की समोरचा हे हतबल झाला पाहिजे. हे असं हे चाललेलं आहे. पण मी आपल्याला एक सांगू इच्छितो की माझं वय सत्तरीच्या वर गेलेलं आहे आता. मी पंचवीस वर्ष बेस्टच्या कर्मचाऱ्यांबरोबर आहे, त्यांच्या व्यथा मला ठाऊक आहेत, त्यांची संसार काय आहेत ते मला ठाऊक आहेत. मी माझ्या कर्मचाऱ्यांबरोबर राहणार, मी माझ्या कर्मचाऱ्यांची सेवा करणार, जेवढे काय हे असेल तेवढी, आणि ही बेस वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न करणार.